नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
मगापासून बऱ्याच वक्त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. आणखी लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर विधानसभेची निवडणुकीची चाहूल लागली. त्यानंतर बरंचसं पुलाखालून पाणी वाहलं, काही लोकांच्यात गैरसमज निर्माण झाले. परंतु गेल्या 15-20 दिवसापासून आता ज्यांनी आपलं मार्गदर्शन केलं ते आपले पाटील साहेब यांच्या संपर्कात 15-20 दिवसापासून मी होतो. विद्याधरजी आणखी पण मगाशी भाषण करून गेलेले कुराडे सर, आरबळे सर यांच्याशी सर्वांशी सुसंवाद साधून 4 दिवसापूर्वी मी कोल्हापूरहून येताना आपल्या तालुक्याचे अध्यक्ष संभाजीराव यांच्या मी घरी गेलो आणि त्यांना सांगितलं की फक्त चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातील चंदगड मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांची आपण मीटिंग बोलवूया आणि त्यामध्ये आपी पाटील साहेब असू देत, विद्याधर गुर्बे साहेब असू देत, विद्या आरबळे साहेब असू देत आणि किसन कुराडे साहेब असू देत, या सर्वांना आपण एकत्रित एका व्यासपीठावर बोलूया. आणि त्याप्रमाणे संभाजीरावांनी ही मीटिंग बोलवली. बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं की काँग्रेसला उमेदवारी मिळाली पाहिजे, कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं की सध्याचे आमदार भाजप नेते बर्मू अण्णा सर्व एकत्रित येऊन सुद्धा चंदगड तालुक्यामध्ये राष्ट्रवादी, शिवसेना आणि काँग्रेस या पक्षाने म्हणून 2500-800 मताचं लीड घेतलं. 1972 पर्यंत एका पक्षामध्ये होतो, परंतु पक्षात गेल्यानंतर एकमेकाचं पाय ओढायचं काम चालू असतंय. मराठीची जात खेकड्यासारखी असते, कुणाला पुढे जायला द्यायचं नाही, अशा पद्धतीनं झाल्यामुळं आम्ही 1972 साली ज्यावेळेला आजऱ्याचे वसंतराव देसाई साहेब ज्यावेळेला निवडणुकीला काँग्रेसमार्फत उभा राहिले त्यावेळेला आम्ही 1972ला यशवंतराव चव्हाण साहेब ज्यावेळेला माणगावला सभेसाठी प्रचारासाठी आले आणि त्यावेळेला आम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि आम्ही प्रवेश करायला आणि वसंतराव देसाई 264 मतांनी निवडून आले त्यावेळेला आमदार.
त्यानंतर आम्ही 1990 पर्यंत काँग्रेसच्या प्रमुखच आम्ही काम करत होतो. त्यानंतर राष्ट्रवादी आली, जनता दल आला, सर्व आले. खरं चंदगडमध्ये, गडहिंग्लजमध्ये घाळी साहेब, GS Patil साहेब काँग्रेसचे आमदार होते. आणि त्यानंतर इथे VK Chavan Patil साहेब जवळजवळ 20 वर्ष त्यांनी एक हाती सत्ता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्व 27 वर्ष ते एकसूत्री कारभार कोल्हापूर जिल्ह्याचा करत होते. KDCC bank, भूविकास बँक, काँग्रेसचे अध्यक्ष, मला वाटतं खताचं कारखाना, हे सर्वच त्यांच्याकडे होतं. परंतु त्यानंतर त्यांच्या जाण्यानंतर इथं काँग्रेसमध्ये थोडी जेवढी वाढ व्हायला पाहिजे होती तेवढी वाढ झाली नाही. परंतु कैलासवासी बाबूराव चव्हाण पाटील साहेब, सूर्यवंशी साहेब, नंतर माडवळेचे नामदेव दळवी, आणखी अशा काही प्रमुख लोकांनी काँग्रेस पक्ष वाढवण्याच्या टिकवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केला. परंतु त्यांनी काँग्रेसच्या निष्ठावंत म्हणून त्यांनी काम केलं. परंतु 2004ला मी ज्या वेळेला निवडणूक लढवली राष्ट्रवादीतून, त्यावेळेला सुद्धा ही काँग्रेस म्हणजे बाबुराव चव्हाण पाटील साहेब असू दे किंवा हे सगळे असू दे, 2004ला 2009ला माझ्या पाठीशी होते. परंतु दुर्दैवानं आपी पाटील साहेबांनी मगाशी सांगितलं, आपी पाटील साहेब 2004ला मला राष्ट्रवादीनेच उमेदवारी दिली, परंतु एक चूक झाली शरद पवार साहेबांची की गोपाळरावांना आमदार करा, आमदार करायची जबाबदारी माझी म्हटली, त्यामुळं पक्षानंच पक्षातला उमेदवाराची पक्षाचा घात केला, त्यामुळे मी 2100 मतानं माझा पराभव झाला. परंतु ज्यावेळेला 2009ला साहेब कार्यकर्त्याच्या आग्रहाखातर मी 2009ला निवडणूक लढवण्यासाठी म्हणून आपी पाटलांच्या साहेबांच्या जीवावर खरं वास्तविक पहिला मेळावा मागावमध्ये त्यांनी घेतला आणि त्या मागावच्या मेळाव्यामध्ये त्यांनी मला पाठिंबा दिला होता. आणि दुर्दैवानं बरेचसे लोक कर्नाटकमधले आपी पाटील साहेबांचे मामा सुद्धा माझ्या विरोधात, कारण आपी पाटील साहेब माझ्याबरोबर, परंतु मामा विरोधात, महाडिक विरोधात आणि मुस्लिम विरोधात, या सगळ्यांच्या लोकांच्यामुळं माझा जनसामान्यात विजय झाला. परंतु पैशापुढं माझं काही चाललं नसल्यामुळं थोडक्यात 2700 मतामध्ये माझा पराभव झाला. त्यानंतर मी स्पष्ट बोलतो, कुणाला राग म्हणू नका, कुणी मला चांगलं म्हणू म्हणजे वाईट म्हणू, परंतु ज्या वेळेला माझी 59,000 मतं ही चंदगड गडहिंग्लज तालुक्यामध्ये मतं मिळाली, त्यावेळेला बऱ्याचशा नेत्यांना, प्रस्थापित नेत्यांना वाटले की आता या गोपाळरावनं कुठलाही विकासाचा काम न करता आमची डिपॉझिट जप्त केली, माझा पराभव करण्यासाठी प्रयत्न केले आणि अशा परिस्थितीत तीन नेते एकत्रित येऊन दौलत कारखाना चांगला चाललेला मोडकळीत कसा आणायचा या दृष्टिकोनातून सर्वांनी एकत्रितपणे काम केलं. आणि महाराष्ट्र शासनाची हमी असताना आपल्याला पूर्व हंगामी कर्ज जे मिळालं पाहिजे ती महाराष्ट्र शासनाची हमी असताना कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं हे कर्ज आम्हाला दिलं नसल्यामुळं कारखाना 1.5 महिने आमचा लेट चालू झाला आणि 1.5 महिना लेट चालू झाल्यामुळं आम्हाला 10 कोटीमध्ये आम्ही त्या थकबाकीत गेलो. परंतु हा कारखाना मी कर्जमुक्त केला असता, परंतु ज्या वेळेला कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अडचणीत आली, ती NPA गेली, त्यावेळेला कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या नेतृत्वानं दौलत कारखान्याची 3 लाख पोती, पंचगंगा कारखान्याची 3 लाख पोती, 1040 रुपये दर असताना विकायला लावलं, नाहीतर तुम्हाला कुठलीही ड्रायव्हर मंजूर होणार नाही. पण अशा पद्धतीनं आम्हाला धमकी वजा विनंती केल्यामुळं आम्हाला नाही इलाज असतो 3 लाख पोती साखर विक्री करावी लागली. आणि ही 3 लाख पोती विक्री झाल्यानंतर 3च महिन्यात 1040 टनची आम्ही साखर पोती विकली, त्याचा दर 3600 रुपये झाला. जर आम्ही साखर आम्हाला विकायला लावली नसती तर संपूर्ण दौलत कारखाना कर्जमुक्त झाला असता, कुठल्याही बँकेचं कर्ज आमच्या कारखान्यावर राहिलं नसतं. परंतु हे मला करायला भाग पडल्यामुळं आणि मला अडचणीत आणल्यामुळं माझी परिस्थिती अभिमन्यूसारखी झाली. आज शिरता आलं, परंतु बाहेर पडताना हे सर्वच दिग्गज नेते एकत्रित येऊन मला लांबसास करण्यासाठी आणि दौलत कारखाना अडचणीत आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केल्यामुळं शेवटी सर्व कामगारांचा, सभासदांचा मला रोष घ्यायला. त्यात माझी कुठलीही चूक नव्हती. काही कारणास्तव तुम्ही म्हटलं की काँग्रेसमध्ये असतानाच आम्ही पतंगरावजी कदम साहेबांना भेटलो, हर्षवर्धन पाटील साहेबांना भेटलो आणि त्यावेळेला काही लोकांनी ही जी साखर एक महिन्यात ऊस बिल द्यायचं बंद केलं, लेट झालं, त्यावेळेला साखर जप्त करून 52 कोटी रुपये कलेक्टरांच्या वेळी ठेवलं. आणि त्यावेळेला सुद्धा चेअरमन साहेब इथे आहेत, आमचं संचालक मंडळ आहे, आम्ही त्यांना विनंती केली होती की त्यावेळेला फक्त 19 कोटी रुपये पतसंस्थेचे होते आणि बाकीची रक्कम सभासदांना आणि शेतकऱ्यांना देण्यासाठी विनंती केली, परंतु काही लोकांनी त्याला विरोध केल्यामुळे ते पैसे आतापर्यंत तसेच पडले. त्यानंतर अभि पाटील साहेबांनी 2009ला मला मदत केली, प्रामाणिकपणानं मदत केली, परंतु 2014ला ज्यावेळेला निवडणूक लागली त्यावेळेला दौलत कारखान्याकडे चालू करण्यासाठी पार्ट्या येत होत्या, परंतु ते पार्ट्या पळून लावण्याचं काम काही लोक करत होते. आणि ज्या वेळेला 2014ला आमदार नरसिंहराव पाटील साहेब निवडणुकीला उभारण्यासाठी शिवसेनेतून अर्ज भरला होता आणि आमच्या घरी आले आणि त्यांनी सांगितलं की आमच्या मिसेसना सांगितलं, गोपाळरावांना एवढं यावेळेला मला पाठिंबा द्यायला सांगा, त्यांना कारखान्यात कुठल्याही प्रकारची अडचण आणणार नाही किंवा काय करणार नाही, जे होईल ते चांगल्या प्रकारचं सहकार्यच करेल, अशा पद्धतीचं सांगितल्यामुळं मी एकट्यानं हा निर्णय घेतला नव्हता. मी 100 कार्यकर्त्यांना सगळ्यांना बोलावून घेऊन त्यांची माहिती घेऊन त्यांना पाठिंबा द्यायचं का नाही हे सांगितलं. परंतु सर्वांनी सांगितलं, जर कारखाना चालू होत असेल तर साहेब तुम्ही माघार घ्या आणि नरसिंहराव पाटील साहेबांना पाठिंबा द्या. त्यांचे 10 लोक, आमच्या 10 लोकांची मिटिंग झाली, स्टॅम्प झाला, सगळं झालं, परंतु तो स्टॅम्प दुर्दैवानं नरसिंहराव पाटील साहेब त्यांच्याच लोकांच्यामुळं पडले, परंतु तो स्टॅम्प सुद्धा नंतर काढून काढला. परंतु त्यानंतर आम्ही त्या प्रामाणिकपणानं काम करत गेलो आणि ज्या वेळेला इकडं काँग्रेसकडे जागा फुल होत्या, राष्ट्रवादीकडे जागा फुल होत्या, फक्त त्यावेळेला जागा फक्त भाजपमध्ये खाली होती, कारण चंदगड तालुक्यामध्ये भाजप कुठलंही नव्हतं. त्यामुळं आमंत्रण आणि निमंत्रण याचा फरक, खरं वास्तविक भाजपने आमंत्रण दिलं, त्यामुळं त्यांच्या आग्रहाखातर आम्ही भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यांना सांगितलं आम्ही भाजपमध्ये जरूर येऊ, परंतु आमच्यावर कोणतरी लादला तर आम्ही भाजपमध्ये राहणार नाही, अशी स्पष्ट कल्पना हाळवणकर साहेब, बाबा देसाई, चंद्रकांत दादा यांना सांगितलं होतं. परंतु त्यानंतर 2014च्या निवडणुकीनंतर 2019ची निवडणूक लागली आणि 2019च्या निवडणुकीमध्ये जवळजवळ माझं तिकीट फायनल आहे, कामाला लागा म्हणून सांगितलं. आम्ही त्या पद्धतीने काम केलो, परंतु भाजप नेतृत्वाने सांगितलं की चंदगड आजरा गडहिंग्लज तालुक्यातील जे इच्छुक उमेदवार आहेत त्या सर्वांनी एकत्रित येऊन एक उमेदवार निवडा, परंतु एकत्रित काय निवड झाली नाही, 3-4 उमेदवार उभे राहिले, त्यामुळं भाजपच्या उमेदवाराचा पराभव झाला. आम्ही प्रामाणिकपणानं मतदान केलं, प्रामाणिकपणानं मतदान करत असून सुद्धा आमच्या कार्यकर्त्यांच्यावर आरोप लागले, गोपाळराव पाटलांच्या कार्यकर्त्यांनी आपल्याला मतदान केलं नाही. परंतु हा आरोप आम्हाला सहन न झाल्यामुळं परत एकदा काँग्रेसमध्ये इथं पोकळी निर्माण झाली होती आणि विद्याधरजी कुर्वे साहेब आहेत, संभाजीराव देसाई आहेत, यांनी आम्हाला आमंत्रण देऊन सतेज पाटील साहेबांच्याकडे नेऊन काँग्रेस पक्ष प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर चंदगड तालुक्यामध्ये प्रामाणिकपणानं काँग्रेस वाढवण्याचं काम आम्ही सर्वांनी केलेलं आहे. मी म्हणत नाही की गोपाळराव पाटील एकट्याने केलेलं आहे, परंतु सर्वच कार्यकर्त्यांचा यात समावेश आहे. सर्वच माझ्या साथीदार चांगल्या पद्धतीनं काम करतायत. संभाजीराव देसाई असू देत किंवा आमचे कार्यकर्ते असू देत, सर्वांनीच काँग्रेस पक्ष वाढण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केला. शरद पवार साहेब राहू देत, त्यांच्याबरोबर गेली 40-50 वर्षे काम करणारे लोक, जीवाभावाचे आमदार त्यातून निघून गेले. उद्धव ठाकरे साहेबांच्या गटातले सगळे आमदार लोक खोके घेऊन निघून गेले म्हणतात. मग ह्या गद्दारीच्या विरुद्ध हे महाराष्ट्रात सगळं रान पेटलेलं असताना, मग आमच्यावर गद्दारी असताना आम्ही स्वस्थ बसायचं का? हा विचार मी घेऊन स्पष्टपणे आज तुमच्या समोर मी मत मांडलेलं आहे. काँग्रेसचे उमेदवार आम्ही सर्वजण आहोत. आम्ही अप्पी पाटील साहेब आहेत, विद्याधरजी गुरबे आहेत, आरबोळे साहेब आहेत, मगाशी केसरराव कुराडे साहेब आहेत, ते गेलेत, मी पण आहे. आमच्यापैकी कुणालाही तिकीट द्या, आम्ही तुमच्यासाठी जीवाचं रान खाऊ. मगाशी जे सांगितलं की नाही, दिवसा तरी राबूच, परंतु रात्रीचा दिवस करून काँग्रेस पक्षाचा उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.